राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240.
ते वस्तुस्थिती तशी नाही आहे. खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी ते या त्यांचा मोर्चा निघण्यापूर्वी मी त्यांना त्यांच्याशी माझं प्रत्यक्ष बोलणं झालं नाही, पण त्यांच्या सहकार्याशी बोलणं झालं होतं आणि माझी तयारी होती जाऊन त्या ठिकाणी, मी तयार आहे चर्चेला येतो. परंतु मी त्यांना म्हटलं की चर्चा करून जर आंदोलन थांबणार असेल तर त्या चर्चेला काही अर्थ राहणार आहे, अन्यथा चर्चा केल्याच्या नंतर जर पुन्हा तुमचं आंदोलनावर तुम्ही कायम असाल तर शेवटी तो तुमचा अधिकार आहे. सरकार सकारात्मक, आम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही काही गोष्टीचे निर्णय केलेले आहेत. रात्र झाल्यानंतर मग परत त्यांचा काही निरोप आला नाही या संदर्भामध्ये, मग मी तो काही परत विषय घेतला नाही. कालही आमच्या प्रवासाचा प्रयत्न होता की नगर जिल्ह्यातून जाताना त्यांना भेटावं, परंतु पुन्हा दुसरा एक विचार समोर होता की जर चर्चेमध्ये जर काही चर्चा मध्ये काही साध्य होत नसेल, कारण जरांगे पाटील मुंबईला जाण्यासाठी ठाम होते, तर मग मुंबईला गेल्यानंतर चर्चा करू असा मग मी विचार केला. त्यामध्ये आम्ही काही चर्चा करायला मी कधीच नकार दिलेला नाही आहे. आणि त्या जरांगे पाटलांचा मला वाटतं गैरसमज झालेला आहे, कारण मला वाटतं कुठं मिसकम्युनिकेशन झालेलं आहे त्यांच्या लोकांच्या बरोबर. आणि मी जी चर्चा केली एक तर ती त्यांच्याबरोबर तो निरोप व्यवस्थित गेला नसला पाहिजे, किंवा मग अशा काही गैरसमजुतीमुळं मला वाटतं त्यांचा गैरसमज झाला असेल, तो सुद्धा मी त्यांना भेटून दूर करील ना. नाही आता म्हटल्याप्रमाणे सरकारने मागे कालच मी सरकारच्या बाजूने भूमिका मांडली होती. आता मुंबईला गेल्यानंतर मला वाटतं आम्ही समिती म्हणून पुन्हा मी स्वतः मुंबईला जाणार आहे आणि आवश्यकतेप्रमाणे त्यांच्याबरोबर जाऊन मी चर्चा करायला तयार आहे. समितीमुळे आम्ही सगळी काही, मी एक राधाकृष्ण विखे म्हणून नाही, पण जी आमची मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्या सगळ्या समिती सदस्यांसमवेत आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयारच आहोत. कालही होतो, आजही आहे आणि उद्या राहणार आहोत. असं आहे की न्याय व्यवस्थेचा न्यायालयाने दिलेला निर्णय तो, त्याच्यावर आता आपण काय भाष्य करणार. आता ठीक आहे, त्यांनी त्याच्यामध्ये पुन्हा न्यायालयाकडे काही मागणी केली आणि न्यायालयाने त्यांची जर मागणी मान्य केली आणखीन काही दिवस ते थांबण्यासाठी, त्याला काहीच हरकत नाही, त्याला सरकारचा विरोध असण्याचं कारण नाही ना. त्यामुळे मला वाटतं की मला त्यांच्या मनापासून खरं धन्यवाद द्यायचे आहे की अतिशय शांतपणे आंदोलन सुरू आहे. मराठा समाजाच्या भावना ह्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर व्यवस्थितपणे जात आहेत. निश्चितपणे सरकार त्याचा आदर करेल ही त्यांना मी आश्वासित करू इच्छितो. नाही, म्हणून मी म्हटलं ना की न्यायालयाचा निर्णय आहे, परवानगी कुठे द्यायची, किती लोकांना परवानगी द्यायची. मला वाटतं त्या न्यायालयापुढे जर त्यांनी अर्ज केला आणि तो न्यायालयाने जर तसा निर्णय केला तर सरकारला विरोध करण्याचं कारण नाही ना. उदय सामंतच्या त्यांच्याबरोबर माझं काल बोलणं झालं होतं, म्हणून मी म्हटलं की आता मी सगळ्या समिती सदस्यांशी बोलणार आहे आणि मग मंत्रिमंडळ उपसमितीच्या सगळ्या सदस्यांना आता मी विनंती करतोय मुंबईला येण्यासाठी. मग जरांगे पाटील ज्यावेळी वेळ देतील तर त्यांची ज्यावेळी भेटण्याची तयारी आता त्यांनी दर्शवलेली आहे, अति सकारात्मक बाब आहे ती. मला वाटतं एक ह्या चर्चेला पुढे घेऊन जाण्याकरता आता मार्ग दिसतोय मला आणि त्याचा निश्चितपणे मला वाटतं समिती सदस्यांच्या समेत आम्हाला त्यांच्यावर चर्चा करायला आनंदच होईल.
तुम्ही मुंबईला कधी जाणार आहात आणि आज दिवसभर तुम्ही मतदारसंघातच असणार?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या.
नाही, आता माझे मतदारसंघाचे कार्यक्रम ठरलेलेच आहेत. फक्त आता मी आता ही नवीन जी घटना दिसते समोर आलेली आणि सरकारशी ते चर्चा करायला केव्हाही तयार आहेत अशा प्रकारची भूमिका ते मांडतायत. मला वाटतं त्यांना प्रतिसाद दिलाच पाहिजे ना आपण. म्हणून आता समिती सदस्याशी चर्चा करून आता आम्ही ठरवतोय आज भेटायचं का उद्या भेटायचं, त्याच्या एकदा वेळ निश्चित झाल्यानंतर त्यांना आम्ही कळू तसं. मला काही त्यात राजकारण काही वाटत नाही आहे. शेवटी स्थानिक स्वराज्य संस्था आणि ह्या आंदोलनाचा काही संबंध नाही, कारण काय की हे आंदोलन आज सुरू नाही आहे, यापूर्वी ते सुरू होतं, काही कारणामुळं ते स्थगित झालं. त्यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्यावेळी मुख्यमंत्री असताना त्यांनी दिलेलं आश्वासन, 10% झालेली कार्यवाही, 10% दिलेलं आरक्षण, त्यामुळे मला वाटतं नंतर ECBCच्या बाबतीमध्ये झालेला निर्णय, EWSच्या बाबतीमध्ये भारत सरकारने घेतलेला निर्णय, अशा सगळ्या अनुषंगिक बाबीमध्ये आता जो मुख्य मुद्दा जो आहे हैदराबाद गॅझेटरच्या संदर्भातला, तोच फक्त मला वाटतं मुद्दा महत्त्वाचा दिसतो मला, की ज्यांच्यामध्ये जो न्यायमूर्ती शिंदे समितीसमोर प्रस्ताव आहे, पुन्हा मला वाटतं आता न्यायमूर्ती शिंदे साहेबांना मी आज विनंती करणार आहे आणि शक्य असेल तर त्यांना मी चर्चेला त्यांना सुद्धा यावं आमच्या समेत अशी विनंती करणार. असं आहे की म्हणून म्हटलं ना की दोन मुद्दे, सगळे सोयऱ्याचा मुद्दा वेगळा आहे, मुख्य हैदराबाद गॅझेटरचा मुद्दा एकदा सुटला तर मला वाटतं पुढचे मुद्दे मग आपोआपच त्याला सुटण्यामध्ये मदत होईल. असं आहे, आज मुद्दा OBCच्या मध्ये आरक्षण देण्याचाच नाही आहे. मुद्दा काय आहे की हैदराबाद गॅझेटरमध्ये ज्यांचे दाखले जर असतील कुणबीचे तर ते देण्याचा संबंध आहे. आता त्याला स्क्रुटनी सुरू आहे, कारण ते निजाम स्टेटकडे होतं. मी महसूल मंत्री असताना मला आठवतं आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यासाठी विशेष सूचना देऊन आमच्या विभागाचे अपर मुख्य सचिव त्यांना हैदराबादला पाठवलं होतं. एक महसूल विभागाची टीम हैदराबादमध्ये बसली. सगळे जुने कागदपत्र आम्ही उपलब्ध करून घेतले. आता जी नव्हते आपल्याकडे उपलब्ध नव्हते ते सगळे उपलब्ध झालेत. आता त्या जवळजवळ त्या सगळ्याची स्क्रुटनी करावं लागेल आता. आणि ती स्क्रुटनी करताना काय निकष असावेत, काय कोणतं धोरण घ्यावं, म्हणून ती न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती आहे. त्यामुळं सरकार जर भूमिका नकारात्मक असते तर आम्ही या इतकं पुढे गेलोच नसतो. जे 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळात घडलं नाही, आरक्षण जे दिलेलं 16% जे मान्य देवेंद्रजींनी दिलं होतं ते सुद्धा यांनी घालवलं आणि कुठल्या प्रकारची कार्यवाही झाली नाही. जी कारवाई झाली आरक्षणासंदर्भात ती मान्य शिंदेसाहेब मुख्यमंत्री पदावर आल्यानंतर सुरू झाली परत पुन्हा एकदा. मला वाटतं मग आमच्या महायुती सरकार त्यासाठी आरक्षण देण्याच्या मुद्द्यासाठी पूर्णतः कटिबद्ध आहे. जेव्हा जे जे काही आवश्यक पावलं उचलायची ते आम्ही उचलतोय आता.
मात्र त्यांची प्रमुख मागणी हीच.
माझी जरांगे पाटलांना या निमित्तानं विनंती आहे की माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना दिलेलं 16% आरक्षण हे आतापर्यंत कोणत्याही मागच्या मुख्यमंत्र्यांना जमलं नाही, ते त्यांनी करून दाखवलं. एवढे 58 मोर्चे राज्यभर निघाले, लक्षावधी आमचे बांधव मराठी बांधव रस्त्यावर होते, कुठे अनुचित प्रकार घडला नाही. अति शांतपणे आपले मोर्चे झाले आणि सरकारने सुद्धा त्यावेळी मोर्चा व्यवस्थितपणे हाताळले. आता 2.5 वर्षाच्या महाविकासामध्ये मी काल म्हटल्याप्रमाणे जिथे त्यांचे नेते शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, यांनी जे घालवलं आरक्षण त्याचं प्रायश्चित त्यांना करायला लावलं पाहिजे. देवेंद्रजीवर टीका करून आरक्षण मिळणार नाही आहे. विनाकारण ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी प्रयत्न फक्त प्रयत्न केले पण देऊ केलं, त्यांच्याविरुद्ध टीका करून काय साध्य करणार आपण? ज्यांनी मराठा समाज आरक्षण देऊ शकत नाही ही जी पवार साहेबांची भूमिका होती पूर्वी, त्यांच्याबद्दल आपण त्यांना मला वाटतं जाब विचारला पाहिजे. मराठा समाजाचा विश्वासघात कोणी केला?
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.